नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, काल रात्री Bigg Boss marathi season पाचचा दुसरा प्रोमो तर सगळ्यांनी पाहिलेलाच आहे. तर त्या प्रोमो पाहिल्यानंतर त्या ठिकाणी सीझन पाचसाठी काय नाविन्य असेल, त्याचप्रमाणे या सीझनमध्ये काय बदल असतील हे या प्रोमोच्या माध्यमातून समजत आहे. वेल, त्या बदलाबद्दल आपण बोलूच यात, पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, त्या नाविन्याबद्दल आणि बदलाबद्दल बोलायचं झालं तर त्या ठिकाणी प्रोमो आपण पाहिला तर प्रोमोमध्ये त्या ठिकाणी रितेश देशमुख समोर एक मोठी स्क्रीन असते आणि त्या स्क्रीनवरती त्या ठिकाणी मागच्या सीझन्सच्या काही क्लिप्स आपण विशाल निकमची पाहिली भांडण करताना, तर हे भांडण वगैरे सगळं रितेश देशमुख यांना दाखवण्यात आलं. आणि नंतर त्या ठिकाणी अभिनेता निखिल रत्नपारखी येतो आणि त्या ठिकाणी सांगतो की सगळं तुम्ही पाहून घ्या, हे अशा प्रकारची सगळी भांडणं असतात आणि ही भांडणं पाहूनच तुम्हाला बिग बॉसच्या चावडीवर शाळा घ्यायची आहे. तर याच्यावरती त्या ठिकाणी रितेश देशमुख बोलतात, हो काय बोलतो, आणि त्या ठिकाणी हे बोलल्यानंतर रितेश देशमुख नवीन डायलॉग बोलताना आपल्याला दिसतात. ते बोलतात की आता मी आलोय, कल्ला तर होणारच, तो पण माझ्या स्टाईलने. आणि त्या ठिकाणी म्हणतात की हे जे सगळं होतं हे मागच्या चार सीझन चाललं, पण सीझन पाचपासून हे सगळं चालणार नाही आहे. म्हणजे त्या ठिकाणी नाविन्य आपल्याला या ठिकाणी या प्रोमोच्या माध्यमातून समजून येतं. ते नाविन्य हेच असणार आहे की त्या ठिकाणी रितेश देशमुख जे आहेत ते आपल्याला त्यांच्या स्टाईलने शाळा घेताना दिसणार आहेत आणि त्यांचा रौद्र अवतार आपल्याला या सीझनमधून दिसणार आहे. जे काही सेलिब्रिटीज बोलत होते की रितेश देशमुख गोंडस आहे, त्यांचा स्वभाव गोड आहे, परंतु तसं काही नसणार आहे. ते त्यांचा कडक स्वभाव आपल्याला सीझन पाचच्या बिग बॉसच्या चावडीमधून दाखवणार आहे. त्याच्यासाठी तयार व्हा, हेच ह्या प्रोमोमधून त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या प्रोमोबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बिग बॉसच्या ग्रँड प्रीमियरसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात ते देखील कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससाठी, गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा सेवन स्टार पॉडकास्टला आणि प्रत्येक बिग बॉस प्रेमींपर्यंत आपला हा व्हिडिओ जरूर पोचवा. मी भेटतो अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.